नमस्कार, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर कधीही न ऐकलेली माहिती बघायला मिळणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला व्रत, वैकल्य, उपवास या गोष्टी आपण करत असतो, पण त्याच्या मागचं जे महत्त्व आहे किंवा ते का केलं जातं, कशासाठी, त्याचे फायदे काय आहेत, पुराणामध्ये या गोष्टी का महत्त्वाच्या सांगितल्या गेल्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकादशी म्हणजे एक दिवसाचे लंघन. शरीर सत्रात देखील अशा लंघनाचे महत्त्व सांगताना उपवासामुळे शरीर चक्र व्यवस्थित काम करते असे सांगण्यात आले आहे. खरे तर उपवास या शब्दाची फोड करताना उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे होय. देवाच्या जवळ चिंतनात राहणे म्हणजे उपवास अशी वारकरी संप्रदायाची मान्यता आहे. माणूस अखंड चिंता करत राहतो, मात्र एकादशीचा एक दिवस चिंतन केल्यास सर्व चिंतांचे हरण होते. निर्जला एकादशी म्हणजे भगवंताचे चिंतन करण्याचा दिवस. उद्या 18 जून मंगळवार रोजी आहे निर्जला एकादशी. या निर्जला एकादशीचे आपल्या पुराणामध्ये खूप जास्त महत्त्व सांगितले गेले आहे. निर्जला म्हणजे जलविना केलेली उपासना आणि म्हणूनच निर्जलचे व्रत थोडेसे कठीण असले तरी सर्वात जास्त फळ देणारे असते. महाभारतात महाशक्तिशाली अशा भीमाला उपवास करणे हे अशक्यप्राय गोष्ट होती. एकदा महर्षी व्यास यांनी भीमाला एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. आपल्याला भूक सहन होत नसल्याने आपण वर्षातील 24 एकादशी कशा करणार असा प्रश्न केल्यावर महर्षींनी भीमाला निर्जला एकादशीचे व्रत करताना संपूर्ण एकादशीचा दिवस जलाविना उपवास केल्यास तुला वर्षातील संपूर्ण 24 एकादशीचे फळ प्राप्त होईल असे सांगितल्याचे पौराणिक कथांमध्ये आपल्याला बघायला मिळते. तर निर्जला एकादशी हे व्रत पापमुक्तीसाठी केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भक्तांच्या जीवनातील दुःख दूर होतात आणि सुख प्राप्त होते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. या एकादशींपैकी एक म्हणजे निर्जला एकादशी. मान्यतेनुसार निर्जला एकादशीला सर्वात कठीण एकादशी म्हणतात. निर्जला एकादशीच्या उपवासाला पाणीही पित नाहीत, त्यामुळे या एकादशीचं नाव निर्जला एकादशी आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच दानधर्म करणे शुभ मानले जाते. निर्जला एकादशीचे व्रत करणाऱ्या भाविकांना पवित्र ठिकाणी स्नान केल्यासारखेच फळ मिळते. उद्या म्हणजे 18 जून रोजी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्य उदयापूर्वी उठायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली अगदी सर्वांनी, तुम्हाला एकादशी असो किंवा नसो, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात बघा, तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर उद्या अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने जप करून पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला जे शक्य आहे त्याने अभिषेक करायचा. शक्य झालं तर तुम्ही बाळकृष्णाला जर वस्त्र परिधान करत असाल तर त्यांना उद्या तांबडे, पिवळे असे वस्त्र तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना उद्या नैवेद्य दाखवा, तुळशीचं पत्र जे आहे ते अर्पण करा. पण उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाहीत तर आजच तुळशीचं पान जे आहे ते तोडून ठेवायचं आहे आणि उद्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना ते अर्पण करायचं आहे. उद्याच्या दिवशी पूजा केल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं आवर्जून पठण करा. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम येत नसेल, अवघड वाटत असेल तर किमान सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा विष्णू सहस्त्रनाम मोबाईलवर तरी ऐकण्याचा प्रयत्न करा. आणि उद्याच्या दिवशी धूम्रपान असेल, नॉनव्हेज असेल किंवा भात वगैरे या गोष्टी चुकूनही खायच्या नाहीत. तुम्ही एकादशीचा उपवास जरी केला नाही तर कांदा, लसूण, तामसिक भोजन आणि भात एकादशीच्या दिवशी चुकूनही खाऊ नये. बघा, एकादशी म्हटलं किंवा अमावस्या, पौर्णिमा म्हटलं तर बरेच जण काय करतात की जी पवित्र नदी असते किंवा गंगा स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असतं. पण तुमच्यामध्ये मी पण आहे बघा की आपल्याला या गोष्टी शक्य होत नाहीत. मग आपण घरच्या घरी हे जे आपण पुण्यफळ म्हणतो किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी करतो तर त्यासोबत ही एक गोष्ट सुद्धा आपण फॉलो करायची आहे. आता मी निर्जला एकादशीचं सांगत आहे, पण प्रत्येक एकादशीला आपल्याला सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्यापासून याची सुरुवात करा, कारण उद्याची एकादशी ही निर्जला एकादशी आहे. वर्षभरांच्या एकादशीचं फळ उद्याची एकादशी केली तर आपल्याला मिळत आहे, म्हणजे एवढं या निर्जला एकादशीचं महत्त्व आहे. तर उद्या आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, अगदी म्हणजे चमचाभर टाका आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. गंगाजल जिथे तुम्हाला पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे छोटीशी बॉटल गंगाजलची मिळून जाते 10-20 रुपयाला, ती बॉटल आणायची आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं. गंगाजल तुम्हाला मिळालं नाही तर तुमच्याकडे पंचगव्य असेल किंवा गोमूत्र असेल तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आवर्जून स्नान करायचं आहे. आणि उद्या दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, माझ्या घरामध्ये ना आता सगळेच जण आजारी आहेत. मग मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगते बघा की तारक मंत्राचं तीर्थ तयार करा किंवा ते कसं बनवायचं, तर मी तो व्हिडिओ टाकेल. आता मी माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी तारक मंत्राचं तीर्थ जे आहे ते बनवत आहे, कारण सगळ्यांचीच तब्येत जी आहे ती बिघडलेली आहे. तर प्रत्यक्ष मी कसं तयार करते तारक मंत्राचं तीर्थ, तारक मंत्र कसा म्हणायचा, प्रार्थना काय करायची, कसं काय घरातील सर्वांसाठी कसं बनवायचं, संपूर्ण माहितीचा तो व्हिडिओ असेल. बघू, शक्य झालं तर मी आजच दुपारी तो अपलोड करेल आणि शक्य नाही झालं तर उद्या मात्र नक्कीच मी तो तुमच्यासाठी तयार करेल. त्यामध्ये अगदी बनवून दाखवेल आणि संपूर्ण माहिती सुद्धा त्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करेल. तर तो तारक मंत्राचा जो व्हिडिओ असेल की मी कशा पद्धतीने तयार करते तो आवर्जून बघा.
दवाखान्यासोबतच, ट्रीटमेंटसोबतच घरातील सर्वांनी जर आपण ते तीर्थ घेतलं तर कुठेतरी महाराजांचा आशीर्वाद म्हणा, कृपा म्हणा किंवा जे आपण औषध उपचार वगैरे करतोय तर ते त्याचं आपल्याला ते लागू होणं, लवकर फरक पडणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, हे कॉम्बिनेशन केल्याने आपल्याला त्याचा फरक दिसू लागतो. shreeswamisamarth.